आरग येथील ग्रामस्थांच्या वतीने विधानसभा क्षेत्र प्रमुख मोहन वनखंडे यांचा सत्कार. miraj तालुका आरग वृत्त. सविस्तर वृत्त असे की आरग ता miraj येथे होणाऱ्या श्री यल्लम्मा देवी यात्रेनिमित्त पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. गेले अनेक महिने कॅनॉलला पाणी नसल्याने कूपनलिका कोरड्या पडल्या आहेत. त्यातच ग्रामदैवत यल्लामा देवीची यात्रा भरत असल्याने पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला होता. गावातील ग्रामस्थांनी भाजपा विधानसभा क्षेत्र प्रमुख माननीय श्री मोहन वनखंडे सर यांनी कॅनॉल अधिकाऱ्यांशी चर्चा करून तात्काळ पाणी सोडण्यासाठी आदेश दिला. तत्काळ पाणी सोडण्याची व्यवस्था केल्याने ग्रामस्थांना दिलासा मिळाल्याने ग्रामस्थांच्या वतीने मोहन वनखंडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री संदीप नाईक, श्री एस आर नाईक, तंटामुक्ती अध्यक्ष, श्री विनोद बुरुड, माजी डेपो सरपंच, श्री अरुण सोनंदकर, युवानेते श्री अक्षय पाटील, श्री सर्जेराव खटावे, श्री पोपट पाटील, श्री विजय नाईक, श्री विनायक कोळी, श्री शिवाजी पाटील आदी उपस्थित होते.
आपलं पाणी जायला पाहिजे, त्यासाठी काय करा मग नसेल तर मग अं, त्या
लक्ष्मण गाव वंचित राहील घेऊ. आता हे पैसे भरून माणसं पिकवायला लोके बिलके सगळी बोंबलं जाणार पार लक्ष्मीपर्यंत.
ते जायला पाहिजे पाणी आणि ते
हे बापू, हात उपर करतो. हा, तसं कर, दोन बोट कर, एकटाच कर, म्हणजे पाणी आलं कळायला झालं.
हा, ते सगळं मला ते माळकर सांगायला ते मी त्यांचं हो म्हटलं. मग असं असं म्हणताना तुम्हाला फोन केला, ते असं बोलायला पण नाही.
ते गावात पाणी गेलं अक्कल वर्ष
काय आहे? यल्लामाच्या यल्लामाच्या पाठीमागे कोण नाही
त्या वर्षात
यल्लामाच्या पाठीमागे कोण नाही नाही ही कॅनलचं पाणी स्वच्छता.
कापड धुवायला मी बायका नंबर लागला.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.